संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण एक गणिताचा व्हिडिओ बनवत असतो. यामागचं कारण असं आहे की गणित दिसायला सोपी असते, पण ते सोडवायला अवघड जातं. पण ते कुठल्या पद्धतीनं कसं सोडवलं जातं, छोट्या छोट्या काही काही ट्रिक्सचा वापर करून, म्हणजे त्या गणिताला जे महत्त्वाचे ट्रिक्स आहेत ते देऊन ते गणित आपल्याला सोडवणं गरजेचं असतं. नाही तर काही नियम दिलेले असतात, त्या नियमाच्या नुसार आपण चाललं तर गणित सोडवता येतं. म्हणून चला आपण हे गणित सोडवून बघू. पाच करणी चिन्हात एक्स मायनस सात, सॉरी करणी चिन्ह नाही, पाच कंसात एक्स मायनस सात कंस बंद त्याला वर्ग दोन बरोबर वीस. हे गणित सोडवायचं असले तर आता मुलं काय करतात, बडमासचा नियम लावून याला ह्या वर्ग सोडवण्याच्या भानगडीत पडतील, ते हे वर्ग सोडवण्याच्या वेळी जाईल आणि लवकर सुटणार नाही. म्हणून हे गणित सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं आहे आपल्याला, आणि ते सोडवण्याचा कुठेतरी चूक झाली तर ते तुम्हाला उत्तरही मिळणार नाही. चला आता आपण याचं हे सोडवून बघूया कसं सिंपल पद्धतीने. म्हणून ह्या कंसाचा म्हणजे कंस दिला एक्स मायनस सात, त्याला वर्ग दिला, ते इथे पाच दिला, इथे वीस. तर आपण अशा प्रकारे करू शकतो की याला पाचचा जर भाग जर दिला आणि यालाही जर पाचचा भाग जर दिला तर आपले हा पाच पाच कटू शकतात आणि इथं पाचचा भाग जाऊ शकतो. म्हणून हे आपल्याला देणे गरजेचं आहे. हे दिलं, हे पाच पाच कटला आणि हे पाचचा इथे भाग झाला तर किती येते, <coughs> चार येते.
चार.
म्हणून आपलं उत्तर इकडे आपण अशा पद्धतीने सोडू शकतो. हा याला वर्ग बरोबर चार आहे की नाही, असं सोडवता येईल आपल्याला, याला वर्ग घेता येईल.
चार.
हा हे आपल्याला सोडवता आलं. आता पुढचे सुद्धा यालाही वर्ग आहे, यालाही वर्गाच्या रूपात लिहिता येते ना आपल्याला. हा म्हणून आपल्याला तसं आणखी सोपी करता येईल. एक्स मायनस सात बरोबर याला आपण दोनच्या वर्गात रूप लिहिलं, म्हणजे दोन्ही ठिकाणी याला वर्ग आहे, याला वर्ग आहे, म्हणून याला याला वर्ग नव्हतं तर रूपात लिहिता येते. म्हणजे आपल्याला ह्या दोन्ही वर्गाचा ज्याला जे घात दिलेला आहे तो घात बाजूला काढला तर ही संख्या आपल्याला सिंपल आता मिळू शकते. काय एक्स मायनस सात बरोबर बरोबर दोन मिळाले दोन. हा इथेपर्यंत आलं लक्षात, समजलं? हा एक्स मायनस सात आता वर्ग इथं राहणार नाही, एक्स मायनस सात असं जर आपण केलं तर होतो. आता याचं जर उत्तर आपल्याला सोडवायचं तर मायनस आहे, याचं उत्तर आपल्याला बरोबर दोन आहे, तर तुम्हाला एक याच्यामध्ये सोडवता येते, हे मायनस मध्ये येते, पुन्हा तुम्हाला प्लस मध्ये सोडवता येते, म्हणून याला तुम्ही प्लस मायनस करू शकता. चला अशा प्रमाणे लिहू शकता. आता बघूया आपण याला प्लस एकदा प्लस घेऊन आणि दुसऱ्यांदा मायनस घेऊन. चला आपण करूया एक्स मायनस सात बरोबर प्लसचे दोन. याचं उत्तर कसं येईल? हा कसं येईल नाही, एक्स बरोबर दोन प्लस हे इकडे आले प्लसचे सात झाले तर एक्स बरोबर नाही. चला एक्स ची किंमत नाही निघाली. आता त्यालाच मायनस मध्ये करण्याचा प्रयत्न करू आपण. एक्स मायनस सेवन बरोबर मायनस दोन. हा याला कसं सोडवता येईल आपल्याला, हे मायनसचे दोन आहे, इथे जागा नसल्या कारणामुळे इथे मायनसचे दोन, तर याला कसं सोडवता येईल?
हा, एक्स बरोबर मायनस दोन प्लसचे सात, कारण इकडे सात इकडे आले आहे, हे इथे मायनसचे राहिलेले आहे, बरोबर.
मायनसचे दोन सात.
मायनसचे हे असं आले इथे, हे प्लसचे झाले, म्हणून एक्स बरोबर किती येते?
पाच.
पहा, म्हणजे हे, हा, हे सात कशाचे आहे? अधिकचे आहे, आणि हे दोन त्याच्यातून, हा हे दोन गेले, सात मधून दोन गेले किती राहिले?
मायनस पाच.
पाच. तर एक्स ची किंमत किती आली? पाच. आणि एक्स पुन्हा एक्स ची किंमत किती आली? नऊ.
नऊ.
म्हणजे तुम्ही इथे पाच ठेवून बघा आणि ताळा करून बघा उत्तर येते का नाही. नऊ बघून बघा, ताळा करून बघा उत्तर येते का नाही. बघा एक्सच्या ठिकाणी समजा आपण नऊ ठेवले तर नऊ मधून सात गेले, किती राहिले?
नऊ मधून नऊ मधून सात गेले, दोन राहिले.
दोन राहिले. दोनचा वर्ग गेला किती होते? चार.
चार.
चार गुणिला पाच किती होते? वीस.
वीस.
आलं उत्तर. आता एक्सच्या ठिकाणी तुम्ही पाच ठेवून बघा, हा, आ, न, आ, आ, म, पाच ठेवून बघा तुम्ही, जर एक्सच्या ठिकाणी पाच ठेवलं तर सात मधून पाच गेले किती राहिले?
सात दोन दोन मायनस
हा, कशाचे दोन? मायनसचे दोन. मायनसचे दोनचा वर्ग केला तर अधिकचे चार, अधिकचे चार गुणिले पाच केला तर वीस झाला.
चार. वीस.
म्हणून एकची किंमत नऊ आणि एकची किंमत पाच. तर अशा प्रकारे हे गणित सोडवायचं. हे ज- धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. ज्यांनाही हे व्हिडिओ बघायचं असेल त्यांनी यूट्यूब चॅनलवर जायचं आणि या नावाने सर्च करायचं, B A B L U Bablu Gadve. कोणत्या नावाने करायचं? Gadve, G A D A W E. हा, अशा पद्धतीने करायचं. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव.